माझं नाव विशाल आहे आणि माझं वय 25 वर्ष असून मी दिसायला स्मार्ट होतो आणि मी सध्या इंजिनिअरिंग करण्यासाठी माझ्या मामाच्या घरी शहरात राहत होतो. माझे मामा सरकारी अधिकारी होते आणि त्यांच्या लग्नाला 7 वर्ष झाले होते, परंतु त्यांना अजून मूल झालं नाही. माझी मामी दिसायला खूप सुंदर व आकर्षक होती आणि शरीराने भरदार होती. तिला पाहता क्षणी कोणताही पुरुष तिच्या प्रेमात पडेल अशी होती. मामीचं वय साधारण 30 वर्षाच्या आसपास होतं, परंतु ती एखाद्या हिरोईनसारखी दिसत होती. मी मामीबद्दल चांगले विचार करत होतो, पण एके दिवशी अचानक मामा घरी नसताना मामाचा मित्र मामीसोबत, मामाचे मित्र कधीकधी मामाला भेटायला घरी येत होते, परंतु मी कॉलेजमध्ये असायचो. एके दिवशी माझ्या कॉलेजला सुट्टी असल्यामुळे मी घरीच होतो आणि माझ्या खोलीत मोबाईल पाहत बसलो होतो. दुपारची वेळ होती आणि मामा ड्युटीला गेले होते. तेव्हा घरात मामी आणि मीच होतो. मामी तिच्या खोलीत आराम करत होती, तेव्हा मी स्वयंपाकघरात पाणी पिण्यासाठी गेलो आणि पाणी पिऊन परत माझ्या खोलीत जाऊन लागलो. तेव्हा मला मामीच्या खोलीतून कोणाची तरी कुजबूज ऐकू आली. मी विचार केला की मामी तर खोलीत एकटी आहे, मग ती कोणाशी बोलत आहे? खोलीचा दरवाजा आतून बंद होता. मग मी दरवाजाला कान लावून ऐकू लागलो. तेव्हा मामी म्हणत होती, सुरेश जरा हळू, आज विशाल घरीच आहे, जर त्याने आपल्या दोघांना आनंद घेताना पाहिलं तर काय होईल? मामीचं बोलणं ऐकून माझ्या मनात मामीबद्दल प्रेमाच्या भावना येत होत्या आणि मला मामीला पाहण्याची खूप इच्छा झाली होती. मग मी खिडकीच्या खिंडीतून पाहू लागलो, तेव्हा खोलीत मामी एकटी नसून मामीसोबत मामाचा मित्र पण होता. तो मामीला मिठी घेऊन हळूहळू स्पर्श करत होता. मामी पण त्याला साथ देत होती. त्यानंतर ते दोघं एकमेकाच्या मिठीत हरवून आनंद घेऊ लागले. त्या दोघांना आनंद घेताना पाहून माझ्या अंगात काहीतरी वेगळं संचारलं होतं आणि मी मामीकडे जरा जास्तच आकर्षित होऊ लागलो होतो. मग काही वेळाने ते दोघे शांत झाले आणि खोलीतून बाहेर येऊ लागले. तेव्हा मी लगेच माझ्या खोलीत निघून गेलो आणि तेवढ्यात मामीने मला आवाज दिला आणि म्हणाली, विशाल बाहेर ये, सुरेश मामा आले आहे. मग मी खोलीतून बाहेर आलो आणि त्यांना नमस्कार करत म्हणालो, कधी आले? तेव्हा ते म्हणाले, आत्ताच आलो मी. त्यांना म्हणालो, काही काम होतं का? तेव्हा ते म्हणाले, नाही, मी तुलाच भेटण्यासाठी आलो होतो, बरं झालं तू घरी आहेस. मी जेव्हा येतो तेव्हा तू कॉलेजमध्येच असतो. परंतु ते कशासाठी आले होते हे मला माहीत होतं. मी त्यांना देखील मामाच म्हणत होतो. मग काही वेळ थांबून चहा वगैरे घेऊन ते निघून गेले. तेव्हा मी मामीला म्हणालो, मामी सुरेश मामा कधी आले होते? तेव्हा मामी म्हणाले, काय झालं विशाल, असं का विचारतो? मी म्हणालो, मामी मी जेव्हा स्वयंपाकघरात पाणी पिण्यासाठी गेलो होतो तेव्हा तुझ्या खोलीतून कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज येत होता म्हणून विचारत होतो. मामी घाबरत बोलू लागली. तिला वाटलं मी त्या दोघांना पाहिलं असेल म्हणून ती काही न बोलता तिच्या खोलीत निघून गेली.
आणि मी तिच्याकडे पाहतच राहिलो. आता माझं लक्ष मामीकडेच होतं आणि तिच्याबद्दल माझं आकर्षण जरा जास्तच वाढत होतं. आता माझी मामीकडे पाहण्याची नजर बदलली होती. मी मामीची सुंदरता निहाळत होतो. मामी सुरेश मामाला एवढी का आवडायची ही गोष्ट मलाही अजून जाणून घ्यायची होती. मग मामी मला म्हणाली, विशाल आज जेवणात काय बनवू? मी म्हणालो, मामी तुझ्या मनाचे बनव काही पण. तेव्हा मामी म्हणाली, ठीक आहे. असं म्हणून मामी स्वयंपाकघरात गेली आणि मी हॉलमध्ये बसून मामीला पाहत होतो. तिने गाऊन घातलेला होता आणि त्या गाऊनमध्ये खूपच आकर्षक वाटत होती. मग मामी भाजी निवडण्यासाठी हॉलमध्ये आली आणि भाजी खाली ठेवण्यासाठी खाली वाकली. तेव्हा माझी नजर नको तिथे गेली. मामीकडे पाहून असं वाटत होतं की तिला घट्ट मिठी मारावी आणि तिच्यासोबत तिथेच. परंतु मी स्वतःला सावरलं आणि मोबाईल पाहत बसलो. मी विचार करू लागलो की मामीसोबत जवळीकता कशी साधावी, कारण मामी मला फार आवडू लागली होती. भाजी निसून झाल्यानंतर मामी स्वयंपाकघरात गेली. काही वेळाने स्वयंपाक झाल्यावर मी आणि मामीने जेवण केले. जेवणानंतर मी हॉलमध्ये TV पाहत बसलो. तेव्हा मामीला कोणाचा तरी फोन आला आणि मामी त्यांना म्हणाली, विशाल घरी आहे आणि तो बाहेर गेला की मी तुम्हाला फोन करते. एवढं बोलून तिने फोन कट केला. मामाला मामीबद्दल काहीच माहिती नव्हतं. मामा फक्त त्यांच्या कामातच व्यस्त असायचा. मामीला वेळच देत नाही, त्यामुळे मामीला हवं असलेलं सुख मिळत नाही. म्हणून मामी जेव्हा संधी मिळाली तेव्हा मामाच्या मित्रासोबत आनंद घेत होती. आज मला बाहेर जायचं नव्हतं. मी TV पाहत बसलो. मग मामी पण हॉलमध्ये येऊन बसली आणि माझी बाहेर जाण्याची वाट पाहू लागली. परंतु मी बाहेर गेलोच नाही. मग मामीला कळाले की विशाल आता जात नाही. तिने काही वेळ वाट पाहिली आणि तिच्या खोलीत निघून गेली. मी संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बाहेर गेलोच नाही. तोपर्यंत मामा ड्युटीवरून घरी आले आणि माझ्याजवळ येऊन बसले. मग मामी तिच्या खोलीतून बाहेर आली आणि मामाला पाहून म्हणाली, तुम्ही फ्रेश व्हा, मी चहा बनवते. मग आम्ही तिघांनी मिळून चहा घेतली आणि त्यानंतर मामा आणि मी TV पाहू लागलो व मामी स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाकाची तयारी करू लागली. मी अधूनमधून मामीकडे पाहत होतो. माझ्या मनात मामीबद्दल प्रेमाच्या भावना वाढतच चालल्या होत्या. मग आम्ही तिघांनी मिळून रात्रीचे जेवण केले आणि थोडा वेळ गप्पा मारत बसलो. परंतु मामा ड्युटीवरून थकून आले होते, त्यामुळे मामाला झोप येऊ लागली होती. म्हणून ते त्यांच्या खोलीत जाऊन झोपले आणि मामी स्वयंपाकघरातील काम आवरून खोलीत गेली होती. आता रात्रीचे 11 वाजले होते आणि ते दोघे नवरा बायको त्यांच्या खोलीत झोपले होते. परंतु मला झोप येत नव्हती, म्हणून मी TV पाहत बसलो होतो. काही वेळाने मामाच्या खोलीतून त्यांच्या बोलण्याचा आवाज ऐकू आला. मी पटकन TV बंद केला आणि मामाच्या खोलीच्या खिडकीजवळ जाऊन उभा राहिलो. तेव्हा मामी मामाला म्हणाली, तुम्ही मला आनंदी ठेवू शकत नाही तर माझ्यासोबत लग्न का केलं? तेव्हा मामा काहीच बोलले नाही आणि शांत झोपले.
परंतु मामी मामाला हळूहळू स्पर्श करत होती, पण मामीच्या स्पर्शाने मामाला काहीच फरक पडत नव्हता, कारण ते मामीपेक्षा वयाने खूप मोठे होते. मामाचं वय झालं होतं आणि ते मामीला हवं असलेलं सुख देऊ शकत नव्हते. म्हणून मामी मामाच्या मित्राला फोन करून बोलत होती. काही वेळाने मामी मोबाईल घेऊन खोलीतून बाहेर येऊ लागली, तेव्हा मी आडोशाला लपलो आणि मामीला पाहू लागलो. मामी हॉलमध्ये सोफ्यावर जाऊन बसली आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहू लागली. तेव्हा मला कळाले की लग्न झालेल्या बाईला तिच्या नवऱ्याकडून आनंद मिळणं किती गरजेचं असतं, कारण तिच्याही काहीतरी इच्छा असतात. मामीकडे पाहून माझ्या खूप इच्छा जागृत होऊ लागल्या होत्या, पण मी काहीच करू शकत नव्हतो, म्हणून वेळेची वाट पाहत होतो. मग काही वेळाने मामी तिच्या खोलीत जाऊन झोपली आणि मीही माझ्या खोलीत गेलो आणि मामीबद्दल विचार करू लागलो. मामीचा विचार करता करता मला कधी झोप लागली कळालंच नाही. सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा मामा ड्युटीला गेले होते आणि मामी कुठे दिसत नव्हती. मी जेव्हा फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जाऊ लागलो तेवढ्यात मामी आंघोळ करून बाथरूममधून बाहेर आली. तेव्हा मी मामीची सुंदरता निहाळत होतो. मामीने माझ्याकडे पाहून स्मित हास्य केलं आणि तयार होण्यासाठी तिच्या खोलीत गेली. मग मी फ्रेश झालो आणि हॉलमध्ये येऊन बसलो. काही वेळाने मामी तयार होऊन बाहेर आली आणि स्वयंपाकघरात चहा बनवू लागली. मग मी पण स्वयंपाकघरात गेलो, कारण मला मामीसोबत जवळीकता साधायची होती. तेव्हा मामी मला म्हणाली, विशाल, तुझ्या कॉलेजला किती दिवस सुट्टी आहे? मी म्हणालो, एक आठवडा. मामीच्या या बोलण्याचं कारण मला रात्रीच कळालं होतं. मामी फक्त माझी बाहेर जाण्याची वाट पाहत होती, कारण तिला मामाच्या मित्राला फोन करून घरी बोलवायचे होते आणि त्याच्यासोबत आनंद घ्यायचा होता. मग आम्ही चहा घेऊ लागलो. मी घरात असल्यामुळे मामीची फार चिडचिड होत होती, कारण तिला जो आनंद हवा होता तो मिळत नव्हता. मग मामी मला म्हणाली, विशाल, तू मार्केटमध्ये जाऊन सामान घेऊन ये. तेव्हा मी मामीला म्हणालो, ठीक आहे मामी, असं म्हणून मार्केटमध्ये गेलो आणि काही वेळातच सामान घेऊन परत आलो. तेव्हा मामी तिच्या खोलीत होती. मग मी मामीला आवाज दिला आणि म्हणालो, मामी, सामान कुठे ठेवायचं? तेवढ्यात मामी खोलीतून बाहेर आली. तिने गुलाबी रंगाची साडी नेसलेली होती आणि त्या साडीमध्ये ती खूपच छान दिसत होती. मामी माझ्या जवळ आली आणि पिशवीतील सामान पाहण्यासाठी खाली वाकली. तेव्हा माझी नजर नको तिथे गेली आणि मी भारावून गेलो व मामीला मिठी मारली. माझा स्पर्श होताच मामी भारावून गेली आणि मला मिठी मारली, कारण तिला खूप दिवसापासून हवं असलेलं सुख मिळत नव्हतं. घरात आम्ही दोघं होतो. मग मी तिला खोलीत घेऊन गेलो आणि तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागलो. मामी पण मनापासून माझी साथ देत होती. मग 3-4 तास आम्ही आमच्या इच्छा पूर्ण केल्यानंतर शांत झालो. तेव्हा मामी म्हणाली, विशाल, जे सुख तुझे मामा मला लग्न झाल्यापासून देऊ शकले नाही ते सुख तू मला या 4 तासात दिलं आहेस. मग मी मामीला म्हणालो, मामी, तू मला पहिल्या नजरेत आवडली होती आणि मला माहीत होतं की मामा तुला आनंदी ठेवू शकत नाही, परंतु माझी मनाची हिंमत झाली नाही. मामी, मी तुला मामाच्या मित्रासोबत आनंद घेताना पाहिलं होतं. तेव्हापासून मी जरा जास्तच तुझ्याकडे आकर्षित झालो होतो आणि तुझाच विचार करत होतो, परंतु संधीच मिळाली नव्हती. माझं बोलणं ऐकून मामीने पुन्हा मला मिठी मारली आणि माझ्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागले.
मामी आता माझ्या प्रेमात वेडी झाली होती. ती म्हणत होती, विशाल, तुझ्यासारखा आनंद मला पूर्ण आयुष्यात कोणीच दिला नाही. आता आता तूच मला आनंदी ठेवू शकतो. त्या दिवसापासून रोज मामा ड्युटीला गेल्यावर मी आणि मामी आमच्या इच्छा पूर्ण करायचो. मामी आता माझ्याशिवाय राहू शकत नव्हती. त्यामुळे ती रात्रीच्या वेळी मामा झोपल्यावर माझ्या खोलीत येऊन माझ्यासोबत आनंद घ्यायची. आणि आता मामी खूप आनंदी होती, कारण तिला हवं असलेलं सर्व सुख मिळत होतं. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.